नमस्कार. मनोरंजन विश्वातून अत्यंत वाईट आणि दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीच्या अचानक जाण्याने शोककळा पसरलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दक्षिण कोरियातील ज्येष्ठ अभिनेत्री आणि आवाज कलाकार jang mi ja यांच्या वयाच्या 84व्या वर्षी निधन झालेले आहे. कोरियन ब्रॉडकास्ट परफॉर्मन्स युनियनने या बातमीला दुजोरा दिलेला आहे. Jang mi ja Clinic for Married Couples, Love and War आणि किंग इन the land सारख्या के नाटकामधील तिच्या संस्मरणीय भूमिकासाठी ओळखल्या जात होत्या. 84 वर्षे या अभिनेत्रीने 1959च्या सुमारास थिएटरमध्ये त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली आणि अनेक रंगमंचावरील नाटकात तिने काम केले. 1963 साली पहिल्या पिढीच्या व्हॉइस आर्टिस्टचा भाग म्हणून DBS Dong ए ब्रॉडकास्टिंगमध्ये सामील झाले आणि KBSची सहावी पिढी बनली. jang mi ja यांचा सहजपणे अभिनय क्षेत्रात रूपांतरित झाले आणि तोजी, The Second Republic, The Sons of Seoul, Pharmacy House, Believe in Love, The Light in Your Eyes आणि किंग the land यासारख्या शोमध्ये तिने काम केलेले आहे. अभिनेत्री jang mi ja यांच्या पश्चात त्यांचे कुटुंबीय, पती आणि मुले असा आप्त परिवार आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री jang mi ja यांना भावपूर्ण श्रद्धांजली.